शिरपूर शहरातून जाणाऱ्या अंकलेश्वर बरहाणपूर महामार्गावर शहरात मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत खड्डेमय झालेल्या या रस्त्यावर नवीन वर्षानिमित्त शिरपूर फर्स्ट या संघटनेने खड्ड्यांची आरती आयोजित केली होती यावेळी शिरपूर फर्स्ट या संघटनेच्या युवकांनी घोषणा देत रस्त्यावरील खड्ड्यांची आरती केली अंकलेश्वर बरहाणपूर हा महामार्ग शिरपूर शहरातून जातो शिरपूर शहरातून जात असताना या रस्त्यावर शहरात मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले आहेत मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या खड्ड्यांवर दुरुस्ती होत नाही या खड्ड्यांमुळे शहरातील लोकांना मोठ्या प्रमाणात समस्यांना सामोरे जावे लागत आहे बांधकाम विभागाने या खड्ड्यांची तात्काळ दुरुस्ती केली पाहिजे मात्र बांधकाम विभागाकडून या रस्त्यावरील खड्ड्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे या विरोधात शिरपूर फर्स्ट संघटनेच्या वतीने दिनांक एक जानेवारी रोजी संध्याकाळी शहरातून जाणाऱ्या या रस्त्यावर खड्ड्यांची आरती करण्यात आली खड्ड्याला हार घालून खड्ड्यांची आरती करण्यात आली एवढी पदाधिकाऱ्यांनी विविध घोषणा दिल्या गणपती बाप्पा शक्ती द्या खड्ड्यांपासून मुक्ती द्या म्हणत या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी परिसर दणाणून सोडला होता दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस आज या पहिल्या दिवस निमित्त शिरपूर बसने एक संकल्प साधला की निमजेरी नाका हे म्हणजे आपण जर बघितलं करून पुढेपर्यंत एवढे खड्डे झाले ज्या खड्ड्यापासून शिरपूरकरांना लवकरात लवकर मुक्ती व्हावी व गणपती बाप्पांनी शक्ती द्यावी या खड्डे खड्ड्यांच्या मुक्तीसाठी व प्रशासनाला जाग आणून द्यावी यासाठी शिरपूर बसते खड्ड्यांची आरती केली व एक संकल्प चालला की या रस्त्याच्या सुधारणा करणं लवकरात लवकर झालंच पाहिजे असं आम्ही संकल्प चालला आहे धन्यवाद